मित्रांनो, 29 जुलै 2024 रोजी एक परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. त्या परिपत्रकानुसार विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान हे राबवण्यात येणार आहे. आपण व्हॉट्सअपवर भरपूर ग्रुपवर परिपत्रक पाहिलं असेल. हे अभियान कशा पद्धतीने राबवलं जाणार आहे, मुख्याध्यापक आणि वर्ग शिक्षक म्हणून सर्वांना आपापली जबाबदारी कोणती असणार आहे, ती कशा पद्धतीने पार पाडावी, कोणते रेकॉर्ड तयार करावे लागणार आहे, याविषयी पूर्ण परिपत्रकामध्ये महत्त्वाच्या बाबी सोप्या पद्धतीने आज आपण इथं डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो, दिनांक 26 जुलै 2024 रोजी एक बैठक बोलावण्यात आली होती. शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसंदर्भात, दर्जेदार शिक्षण देण्याच्या संदर्भात आणि शालेय शिक्षणामध्ये ज्या विविध योजना राबवल्या जातात त्या योजनांची अंमलबजावणी किंवा पडताळणी करण्यासंदर्भामध्ये ही मीटिंग होती, ही बैठक होती. या बैठकीमध्ये ऑगस्ट 2024 या महिन्यामध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान राबवण्याचे त्यांनी निर्णय घेतलेला आहे. हे अभियान 1 ऑगस्टपासून ते 31 ऑगस्ट 2024 म्हणजे संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये राबवलं जाणार आहे. ओके, आता हे अभियान याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे, कार्यवाही कशा पद्धतीने होणार आहे. हे अभियान मित्रांनो संपूर्ण महिनाभर असणार आहे. त्यातील पहिले 20 दिवस, सरासरी पहिले 3 आठवडे हे प्रत्यक्ष शाळा भेटी होणार आहेत. त्यानंतर उरलेले पुढचे 6 दिवस सुधारणा आणि उपाययोजना काय काय केली याविषयी सर्व नियोजन असणार आहे. आणि मग शेवटचे 4 दिवसामध्ये अनुपालनाची खात्री केली जाणार आहे. म्हणजे आतापर्यंत जे व्हिजिट झाल्या असतील त्या व्हिजिटमध्ये जी वस्तुस्थिती समोर आली असेल त्याबाबत ज्या सूचना दिल्या गेल्या असतील त्या सूचनांवर आपण काय कार्यवाही केली, आपण त्याबद्दल काय सुधारणा केली याविषयी खातरजमा या शेवटच्या 4 दिवसामध्ये होणार आहे. ओके, आठवड्याच्या प्रत्येक सोमवार शुक्रवार हे 2 दिवस कार्यालयीन कामकाजासाठी सोडून उर्वरित 3-4 दिवस जे राहणार आहेत त्यात केंद्रप्रमुख, शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी व तत्सम पदावरील अधिकारी यांनी शाळा भेट करायची आहे. हे जे अधिकारी भेट देणार आहेत शाळेवर, भेट दिल्यानंतर याची नोंद, याचा अहवाल त्यांना सरळ पोर्टलवर लॉग इन करून द्यायचा आहे. हे एक लक्षात ठेवा, सरळ पोर्टलवर सदर अहवाल त्यांना अपलोड करायचा आहे किंवा लॉग इन केल्यानंतर तो अहवाल त्यांना तिथं भरायचा आहे. म्हणून काळजीपूर्वक ही गोष्ट लक्षात असू द्या. ओके मित्रांनो, या अभियानामध्ये म्हणजे भाग 1 मध्ये हे 2 भागात विभागणी केली गेली या अभियानाची, त्यापैकी हा पहिला भाग आहे. ओके, पहिल्या भागामध्ये सर्वात जास्त भर दिला गेला आहे तो शाळा भेटींवर दिला गेला आहे. ओके, शाळा भेटी होत असताना जे अधिकारी आपल्या शाळेमध्ये येणार आहे त्या अधिकाऱ्यांकडे निरीक्षणासाठी एक फॉर्म दिला जाणार आहे. त्या फॉर्ममध्ये त्या मुद्द्यापैकी शैक्षणिक गुणवत्ता म्हणजे PAT, PGI, NAS, National Achievement Survey, ASER, या संदर्भामध्ये शाळेमध्ये कोणकोणत्या उपाययोजना ज्या परीक्षा घेतल्या असेल त्यांचे रेकॉर्ड, त्यासंबंधी काय नियोजन केलेलं आहे त्याबद्दल सर्व वस्तुस्थिती लिहायची आहे. ओके. त्यानंतर इयत्तानिहाय अध्ययन निष्पत्ती, आपल्या शाळेमध्ये 1 ते 5वी असेल, 1 ते 8वी असेल, 1 ते 10वी असेल तर प्रत्येक वर्गाची अध्ययन निष्पत्ती याबद्दल निरीक्षण करून वस्तुस्थिती इथं त्यांना लिहायची. गणवेश अनुदान 2024-25 उपलब्ध झाले, गणवेश वाटप झाले, गणवेश वाटप रजिस्टर आहे, गणवेश वाटप केल्यानंतर सर्व पालकांच्या विद्यार्थ्यांच्या सह्या घेतल्या आहेत, सर्व रेकॉर्ड कंप्लीट आहे का नाही याविषयीसुद्धा माहिती ते विचारणार आहेत आणि त्या पद्धतीने रेकॉर्ड ते पाहणार आहेत. त्यानंतर प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत म्हणजे MDM अंतर्गत ती उपलब्धता, दर्जा, परसबाग विकास स्थिती म्हणजे आपल्या शाळेमध्ये परिसरामध्ये कुठं आपण परसबाग तयार केली आहे का. मागे थोड्या दिवसा अगोदर ते परिपत्रक निर्गमित करण्यात आलं होतं, त्यासंबंधी मी व्हॉट्सअपवर टाकणार आहे. आपला जो ग्रुप आहे आपल्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, तिथं आपण त्या लिंकला टच करून ॲड होऊ शकता. मी लवकरच परिपत्रक त्या ग्रुपवर टाकतो. त्यानंतर MDM अंतर्गत जेवढं रेकॉर्ड असेल, ज्या वह्या असतील त्या सर्व रेकॉर्ड पूर्ण करून ठेवा. ओके. स्काउट गाईड प्रशिक्षण तासाचे आयोजन केलेलं आहे का? आपले जे तासांचे नियोजन आहे त्यात स्काउट गाईडसाठी काही तासिका आपण ठेवलेल्या आहेत का? त्यानंतर वर्गखोल्यांची स्थिती, आपली वर्गखोल्या ज्या आहेत त्या सुशोभीकरण केल्या आहेत का, शैक्षणिक साहित्य आहेत, वातावरण शैक्षणिक आहे किंवा नाही, स्वच्छतागृहाची उपलब्धता आहे, असेल तर कशा पद्धतीने स्वच्छ आहे किंवा अस्वच्छ आहे, स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची अंमलबजावणी केलेली आहे किंवा नाही, केली असेल तर त्याचा अहवाल लेखन केलं आहे किंवा नाही, अध्ययन अध्यापन साहित्यांची उपलब्धता, ई साहित्य, आपल्याकडे अध्ययन अध्यापनाचे जे साहित्य ज्या पेट्या मिळाल्या त्या सर्वांची उपयोगिता होत आहे किंवा नाही याविषयीसुद्धा ते निरीक्षण करतील. शाळांमध्ये इंटरनेट सुविधा आहे का नाही, इंटरनेट सुविधा उपलब्ध नसेल तर मोबाईल इंटरनेटसुद्धा आपण यूज करू शकतो. UDISE प्लसमध्ये तसा मुद्दासुद्धा आहे, ऑप्शनसुद्धा देण्यात आलेला आहे. वायफाय नसेल तर आपण मोबाईलद्वारे सुद्धा इंटरनेट वापरतो हे आपण दाखवू शकतो. त्यानंतर पाठ्यपुस्तकांच्या कोरे पानं जे आहेत त्याचा प्रभावी उपयोग होत आहे किंवा नाही, विद्यार्थ्यांची उपस्थिती आणि आधार नोंदणी, आपल्या शाळेमध्ये एकूण किती विद्यार्थ्यांची आधार नोंदणी झालेली आहे याविषयीमध्ये आपण स्कूल पोर्टल, स्टुडंट पोर्टलचा जो आधार नोंदणीचा अहवाल आहे तो आपण प्रिंट करून ठेवू शकतात. आनंदाई शनिवारची अंमलबजावणीसाठी आपण दर शनिवारी कोणकोणता उपक्रम घेतला त्याचे काही फोटो, त्याचे अहवाल आपण ठेवायचा आहे. शाळेच्या वेळ ठरवण्यासंबंधी बाबतीत स्थिती. ओके. हा सर्व जो नमुना आहे या संदर्भामध्ये ते वस्तुस्थिती पडताळणी करणार आहे, शाळा भेटी देणार आहे. भेट दिल्यादरम्यान जी वस्तुस्थिती असेल तो अहवाल त्यांना सरळ पोर्टलवर अपलोड करायचा आहे. त्यानंतर भाग 2, हा जो भाग 2 आहे हा आपल्यासाठी महत्त्वाचा नाही, हा प्रशासकीयदृष्ट्या महत्त्वाचा आहे. शाळा, विद्यार्थी, शिक्षक, व्यवस्थापन समितीचे जे प्रतिनिधी असतात, लोकप्रतिनिधी असतात, त्यांच्याकडनं विविध निवेदनं दिली जातात, अर्ज दिली जातात. मग ते काम विहित वेळेत पूर्ण होणं, त्याचं समाधान होणं, निराकरण होणं महत्त्वाचं असतं. काही कारणास्तव किंवा काही प्रश्न प्रलंबित असतात, तर ते लवकर मार्गी लागावे म्हणून 1 ऑगस्ट 2024 म्हणजे ह्या महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये संपूर्ण कार्यालयीन प्रलंबित जे प्रकरणं असतील, जे निवेदन असेल, त्यांचा आढावा घ्यायचा आहे. आढावा घेतल्यानंतर त्यांच्या नोंदी ठेवायच्या आहे, त्याच्यावर कारवाई करायची, त्याची सर्व माहिती ठेवायची. या संदर्भामध्ये प्रशासकीय सर्व कामकाज आहे. आपलं महत्त्वाचं आहे भाग 1, तो कशा पद्धतीने राबवायचा, त्याचे रेकॉर्ड कशा पद्धतीने तयार करायचे याविषयी सुद्धा पुढचा व्हिडिओ येणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप लिंक आहे, आपण ग्रुपमध्ये ॲड व्हा, इतर PDF आपल्याला तिथे मिळतील. ओके, व्हिडिओ पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.